सर्व काळ मज दत्त राखितो, नाही मज चिंता. योगक्षेम तोची चालवी तोची माता पिता. बंध मोक्ष भ्रांती हरुणी स्वानंद दाता. बालावधूत वचनामृत धन्य करी दत्ता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अनेक जन्मांच्या पुण्यकर्माने दत्तभक्तीचा अंकुर फुटतो व तो पुढे सातत्याने वाढत गेल्यास श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन होते. त्यांच्या चरणस्पर्शाने संभाषणाने भाग्य लाभते. म्हणूनच आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. तुमचे परम भाग्य म्हणूनच तुम्हाला हा संदेश ऐकण्याची संधी मिळाली आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे, कारण या संदेशामध्ये तुमच्यासाठी श्रीपाद प्रभूंकडून आशीर्वाद आहे. तो आशीर्वाद घेतल्याशिवाय जाऊ नका आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. श्रीपादांच्या जन्मतिथीस वाढदिवसाच्या दिवशी राजशर्मा पत्नीसह श्रीपादांना घेऊन बाळाचे आजोबा श्री बाप्पन्नाचार्य यांच्याकडे आले. ज्या ज्यावेळी बाप्पन्नाचार्याने श्रीपादांच्या चरणावरील शुभचिन्हे पाहण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळी त्यांना कोटी कोटी सूर्याच्या तेजस्वितेचा अनुभव येई व ती शुभचिन्हे त्या तीव्र प्रकाशात दिसत नसत, याचे त्यांना राहून राहून आश्चर्य वाटे. परंतु त्या दिवशी उषकाळी सालीच्या कोड्यावर दिव्य असे पदचिन्ह दिसले. त्यांनी आपली कन्या सुमतीस विचारले, बाळ, या कोड्यावरून कोण गेले? तुमचा लाडका नातू तेथून गेला, आणखीन कोण बाबा? सुमतीने उत्तर दिले. ते पदचिन्ह षोडश वर्षीय कुमाराच्या पदचिन्हासारखे होते. आजोबांनी श्रीपादांना आपल्या मांडीवर घेतले व त्याच्या चरणकमलाचे ते निरीक्षण करू लागले. यावेळी त्यांना दिव्य प्रकाश न दिसता मी साक्षात दत्तात्रयाचा अवतार आहे असे सूचित करणाऱ्या सुस्पष्ट अशा चिन्हांचे दर्शन झाले. त्या दिव्य चरणांनी त्या दिव्य चरणांचे बाप्पन्नाचार्यांनी कौतुकाने चुंबन घेतले. हा बालक श्री दत्तात्रेयाचा अवतार असल्याचा त्यांचा निर्धार दृढ झाला. त्याचवेळी त्यांच्या मुखातून श्री दत्तांच्या स्तुतीपर पद आपोआप निघाले. त्या दिव्य चरणांच्या दर्शनाने बाप्पन्नाचार्याच्या अंगी अष्टभाव सिद्ध झाले. त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. ते श्रीपादांच्या गालावर ओघळले आणि मोत्यांच्या बिंदूसारखे चमकत होते. आजोबांनी आपल्या उपरणाने हळुवारपणे श्रीपादांच्या गालावरील ते थेंब पुसले.
यावेळी श्रीपाद म्हणाले, आजोबा, तुम्ही सौर मंडळातून शक्तिपात करून ती शक्ती श्री शैलस्थित श्री मल्लिकार्जुन शिवलिंगात आकर्षित केली होती. त्याचवेळी सूर्यमंडळातील ती शक्ती गोकर्ण महाबळेश्वरी व पदगया क्षेत्री स्थित असलेल्या स्वयंभू श्री दत्तात्रयाच्या ठाई सुद्धा आकर्षित झाली. गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्रास अधिक शक्ती संपन्न करण्याचा संकल्प आहे. प्राणी मात्रातून जे अनिष्ट संपादन बाहेर पडतात त्या संपादनांना माझ्यात लय पाहून जे माझे साधक आश्रित आहेत त्यांच्या प्रती शुभ स्पंदनांचे प्रसरण व्हावे असा माझा संकल्प आहे. गोकर्ण महाबळेश्वर हे परमेश्वराचे आत्मलिंग आहे. त्यास केवळ दर्शनाने मुक्ती साध्य होते. तसेच श्री शैल्याच्या दर्शनाने सुद्धा मुक्तीचे फळ प्राप्त होते. येथील मल्लिकार्जुन शक्ती संपन्न करण्याचा संकल्प आहे. तुम्ही सत्य ऋषी आहात. मी यतीच्या रूपात होतो तेव्हा आईने मला नमस्कार केला, त्यामुळे मी अल्प आयुषी होणार असे आपले मत होते. परंतु आईने मला श्रीपाद रूपात नमस्कार केला म्हणून मी अल्प आयुषी होणार असे म्हणालो. तेव्हा आपल्या दोघांचेही म्हणणे खोटे होऊ नये म्हणून मी केवळ सोळा वर्षेपर्यंत तुमच्या घरी राहण्याचे ठरवले आहे. संसार बंधनातून मुक्तीची इच्छा करणाऱ्या मुमुक्षांना अनुग्रह देण्याचे कार्य पुढे आहे. मी चिरंजीव असावे असा तुमचा संकल्प आहे, तो मी पूर्तीस नेईन. श्रीपाद श्रीवल्लभ हे स्वरूप गुप्त करेन. नृसिंह सरस्वती हा अवतार घेतला तरी श्रीपाद श्रीवल्लभ रूप हेच नित्य सत्यरूप म्हणून राहील. नृसिंह सरस्वतीचे अवतार कार्य पूर्ण करून श्रीशैलास असलेल्या कर्दळीवनात तीनशे वर्षेपर्यंत तपश्चर्या करून प्रज्ञापूर म्हणजेच अक्कलकोट येथे स्वामी समर्थ रूपात प्रकट होईन. तेथील वटवृक्षामध्ये माझी प्राणशक्ती प्रवेश करून मल्लिकार्जुन शिवलिंगात विलीन होईन. बापन्नाचार्यांना हे सगळे आश्चर्यकारक व अद्भुत असे वाटले. आजोबांच्या घरी पहिल्या वर्षीचा वाढदिवस अति आनंदात व थाटाने साजरा झाला. पिटिकापुरमला त्या दिवशी आणखी एक आश्चर्य घडले. नरसवादींनी नरसवादींनी देवळाचे पुजारी आणि अजून काही मंडळी कुकेटेश्वरच्या मंदिरात दर्शनाला गेले असताना त्यांना तेथे स्वयंभू दत्तात्रेयाची मूर्ती दिसली नाही. मंदिरातील मूर्ती दिशेनाशी झाल्याची वार्ता गावात दावानलासारखी पसरली. नरसवादींच्या विरुद्ध असलेला एक तांत्रिक मूर्ती अदृश्य होण्याचे कारण नरस्वाधीनीच आहेत असे मोठ्या तावातावाने म्हणू लागला. नरस्वाधींनी शूद्र विद्येचे उपासक आहेत, त्यांनीच मूर्ती अदृश्य केली असा प्रचार गावात करण्यास त्याने सुरुवात केली. पीठापुरमच्या ब्राह्मणांनी नरस्वाधींच्या घरची झडती घेण्याचे ठरवले. ते ब्राह्मण श्री बापन्नाचार्युलूंना भेटले व झालेला प्रकार सांगितला. तेव्हा बापन आर्य त्या ब्राह्मणास म्हणाले, सत्य प्रत्ययास येईपर्यंत मौन राहावे, योग्य वेळी या प्रश्नाचे समाधान होईल. नरस्वाधींच्या घरची झडती घेऊन संशयित स्थळी खोदकाम केल्यावर तेथे मानव कपाळ व शूद्र विद्येस उपयोगी पडणाऱ्या काही वस्तू सापडल्या, परंतु श्री दत्तात्रेयांची मूर्ती मात्र मिळाली नाही. श्री नरस्वाधींनी मूर्तीच्या चोरीच्या आरोपापासून मुक्त झाले, परंतु ते शुद्ध विद्येचे उपासक असल्याचे सिद्ध झाले. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती क्षीण होत होती. त्यांच्याकडे एक वांस गाय होती. तिला बैलाप्रमाणे शेतीच्या कामासाठी वापरीत व वेळेवर दाणापाणी सुद्धा देत नसत. एके दिवशी नरस्वाधींच्या विरुद्ध असलेल्या तांत्रिकाने त्या गायीच्या शरीरात क्षुधा शक्तीचे आव्हान केले. त्यामुळे त्या गायीचे खुटाचे बंधन तोडून ती घरात शिरली व घरच्या लोकांना शिंगाने मारू लागली. नरस्वाधींनी अतिप्रेमाने लावलेला राजगिऱ्याच्या भाजीचा मळा तिने उद्ध्वस्त केला. त्या गायीजवळच जाऊन तिला दोरीने बांधणे कोणास शक्य झाले नाही. त्याच दिवशी नरस्वाधींच्या घरी त्यांच्या आईचे श्राद्ध होते. श्राद्धाचा संपूर्ण स्वयंपाक झाला होता. श्राद्धाच्या ब्राह्मणांचे भोजन झाले होते. घरच्या मंडळीचे मात्र जेवण अजून झाले नव्हते. त्या गायीने सारे अन्न व वडे खाऊन टाकले. त्याचवेळी बालक श्रीपाद प्रभू आपल्या वडिलांना नरस्वाधीच्या घरी घेऊन जाण्याचा हट्ट करू लागले. श्री राजशर्मा त्यांना घेऊन नरस्वाधींच्या घरासमोर जाऊन उभे राहिले. तेवढ्यात ती गाय नरस्वाधींच्या घरातून बाहेर आली. तिने अंगणात उभे असलेल्या श्रीपादांना तीन प्रदक्षिणा घातल्या व नंतर त्यांच्या चरणी नतमस्तक झाली व त्याच अवस्थेत गतप्राण झाली. या प्रसंगानंतर गावातील लोक अनेक मते व्यक्त करू लागले. गायीने खाल्लेल्या वड्यामध्ये विष होते व ते खाल्ल्याने गाय मरण पावली. आता नरस्वाधींना गोहत्येचे पातक लागेल असे नाना लोक अपवाद उठवू लागले. यामुळे नरस्वाधींनी त्रस्त झाले होते. त्या गायीच्या श्रीपादांना तीन प्रदक्षिणा घातल्या व नंतर त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून चरणावर मस्तक ठेवून प्राण सोडले. त्या कारणाने श्रीपाद हे दैवी अवतार असल्याची सर्व लोकांची खात्री झाली. राजशर्मांना आयुर्वेद शास्त्राचे ज्ञान होते. ते नरस्वाधींच्या विनंतीनुसार त्यांचा औषधोपचार करीत होते, परंतु त्यांच्या दुर्गंध रोगावर औषधाचा काही परिणाम दिसून येत नव्हता. नरस्वाधींची प्रकृती खालवतच गेली आणि त्या रोगातच त्यांचा एके दिवशी देहांत झाला.
नरस्वाधींच्या मृत्यूमुळे गावातील लोक श्री राजशर्मांनी त्यांना उत्तम औषध दिले नाही, त्यामुळे ते आपल्या जीवास मुकले असे बोलू लागले. काही जण म्हणू लागले की श्रीपाद श्रीवल्लभ नरस्वाधींकडे रोज जात असत, ते जर दत्त अवतारी असते तर नरस्वाधींचा मृत्यू कसा झाला? अनेकांनी गोहत्येचे पातकच त्यांच्या देहांताचे कारण असल्याचा निर्वाळा दिला. नरस्वाधींच्या कुटुंबियाचे सांत्वन करण्यासाठी श्री राजशर्मा व श्रीपाद गेले असताना नरस्वाधींच्या पत्नीने त्यांचा हात धरून म्हटले, अरे बाळा श्रीपादा, चिमूटभर सौभाग्याचे वाण घेण्यासाठी मी दूरदूरपर्यंत हळदी कुंकवास जात होते. तू दत्तात्रेय आहेस तर नरस्वाधींनी आजोबांना जिवंत करणे तुला शक्य नाही का? असे म्हणून ती माऊली रडू लागली. नव नीता समृद्ध हृदय असलेल्या श्रीपाद प्रभूंनी त्या मातेचे अश्रू पुसले. शवयात्रा सुरू झाली. राजशर्मा व श्रीपाद ते अंतिम यात्रेला सहभागी झाले. नरस्वाधींच्या ज्येष्ठ पुत्राने पित्याच्या चितेस अग्नी देण्यासाठी अग्नी हातात घेतला. त्याचवेळी श्रीपादांच्या नयनातून दोन थेंब बाहेर पडले. त्याचवेळी मेघगर्जनासारख्या आवाजात श्रीपाद म्हणाले, अहा हा, मृत झालेल्या पिताच्या शरीरास अग्नी देणारे पुत्र तर पाहिले, परंतु जिवंत पित्यास अग्नी देणाऱ्या पुत्रास पाहिले नाही. हे वक्तव्य ऐकून स्मशानात जमलेले सारे लोक निस्तब्धाने श्रीपादांकडे पाहू लागले. श्रीपादांनी चितेवर असलेल्या नरस्वाधींच्या भूमध्यावर अंगुष्ठाने स्पर्श केला. त्या दिव्य स्पर्शाने नरस्वाधींच्या अंगात चैतन्य स्फुरू लागले आणि आश्चर्य असे की काही क्षणातच ते चितेवरून खाली उतरले. त्यांनी श्रीपाद प्रभूंना साष्टांग नमस्कार केला. नंतर ते सर्व लोकांबरोबर घरी परतले. त्यांना सजीव घरी आलेले पाहून त्यांच्या पत्नीस अत्यंत आनंद झाला. श्रीपाद प्रभूंच्या अंगुष्ठ स्पर्शाने नरस्वाधींना कर्मसूत्राचे सूक्ष्म ज्ञान झाले. त्यांच्या घरातील मृत झालेले वांज गाय ही गतजन्मातील नरस्वाधींची माता होती. त्यांच्या घरी असलेले बैल हे त्यांचे पिताश्री होते. या गोष्टीचा बोध नरस्वाधींना झाला. मरते समयी त्या गायीने श्रीपाद प्रभूंना आपले दूध त्यांनी प्यावे अशी विनंती केली होती. पुढच्या जन्मी जेव्हा वांज पुढच्या जन्मी जेव्हा वांज म्हैस म्हणून ती जन्माला येईल त्यावेळी श्रीपाद प्रभू नृसिंह सरस्वती अवतारात तिचे दुग्धपान करतील. हे श्रीपादांनी गायीस दिलेले वचन नरसवाधींना कळाले. ज्या तांत्रिकाने नरसवाधींवर प्रयोग केला होता त्याचा मृत्यू लवकरच होणार असून पुढच्या जन्मी तो ब्राह्म राक्षसाच्या योनीत जन्म घेणार असून त्याच्यावर यतिरूपात असलेला श्रीपादांचा अनुग्रह होईल असे सूक्ष्म लोकातील विषय नरस्वाधींना श्रीपादांच्या कृपाप्रसादाने ज्ञात झाले.
त्यांना स्वतःच्या पुढील जन्माची माहिती सुद्धा कळाली. पुढील जन्मात त्यांच्या घरी यती रूपाने श्रीपाद प्रभू येऊन त्यांच्याकडून राजगिऱ्याच्या भाजीची भिक्षा स्वीकारून राजगिऱ्याचे पीक स्वहस्ते नष्ट करून त्यांच्या मुळाशी असलेला सोन्याच्या नाण्याने भरलेला हंडा त्यांना देतील. ही भविष्यवार्ता नरस्वादींना श्रीपादांच्या उंगली स्पर्शाने कळली होती. श्रीपादांचा चेहरा अतिशय सात्विक, सुंदर, दैदिप्यमान असा होता. त्यांची तुलनाच होऊ शकत नाही. श्रीपाद प्रभूंनी नरस्वाधींनी आणि त्यांच्या पत्नीस केलेला उपदेश, त्यांना अनुग्रह केलेली विधाने मी तुला उद्या सांगेन. आता आपण त्यांचे स्मरण करीत भजनात रंगून जाऊया. ज्या ठिकाणी त्यांचे नामस्मरण, भजन कीर्तन होते त्या ठिकाणी श्रीपाद प्रभू सूक्ष्म रूपाने संचार करीत असतात. हे अक्षर सत्य आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुढील अध्याय ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. तुमच्यावरती श्रीपाद प्रभू कृपा करतील, म्हणून नक्कीच शेअर करा. धन्यवाद.